सराड आश्रम शाळेत मोटर वाहन कायदा व सडक सुरक्षा अभियान. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सराड येथील शासकीय उच्च माध्यमिक आश्रमशाळेत सुरगाणा तालुका शिवसेनेच्या वतीने तालुका प्रमुख हरिभाऊ भोये यांच्या मार्गदर्शनाखाली मोटर वाहन कायदा व सडक सुरक्षा अभियान मार्गदर्शन शिबिर घेण्यात आले. या शिबिरास प्रसंगी बोरगाव येथील चेकपोस्ट येथील RTO inspector Sachin Patil यांनी वाहतुकीचे नियम व होणारे अपघात टाळण्यासाठी सखोल मार्गदर्शन केले. तसेच हरिभाऊ भोये यांनी नशा करून गाडी चालवणे, स्टंटबाजी करणे, अतिवेगात गाडी चालवत असताना मोबाईलवर बोलणे अर्थातच मृत्यूला आमंत्रण देणे असे यावेळी सांगितले. एकनाथ शिंदे यांनी सर्वसामान्य जनतेसाठी केलेल्या कामांच्या पावत्या देत त्यांना दीर्घ आयुष्य लाभण्यासाठी सुरगाणा तालुका शिवसेनेच्या वतीने शुभेच्छा दिल्या. यावेळी व्यासपीठावर पद्माकर ठाकरे, चिंतामण गायकवाड, वाळू पिठे, चंद्रकांत भोये, बाळू जाधव, महिला आघाडीच्या विश्रांती गायकवाड, लहानीबाई धुळे, विद्यार्थी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, या महिला आघाडीचे या ठिकाणी महिला तालुका प्रमुख, त्याचबरोबर महिला गटप्रमुख विश्रांती गायकवाड त्यांचे सहकारी या ठिकाणी उपस्थित झाले. एकदा टाळ्यांच्या गजरात त्यांचं पण स्वागत करायचं आहे. आणि कधी कधी कार्यक्रम घेत असताना एखादी गोष्ट माणूस विसरतो, चुकतो, म्हणून तसा पण एक प्रसंग आहे की आमचे बाळासाहेब जाधव यांचा सत्कार राहून गेलेला. बबलू जाधव यांचा सत्कार शिवाजी पवार यांनी करावा असं मी त्यांना सूचित करतोय.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार विकास राठोड यांनी मानले.